पाटील यांना फसवणूक, धमकी आणि मानसिक त्रास, पोलीस अधीक्षकांकडे तक्रार. काम निकृष्ट, बोलणं गुंडगिरीचं, मनोहर पाटील यांचा ठेकेदारावर आरोप. अलिबाग वायशेत स्थानिक रहिवासी मनोहर सीताराम पाटील यांनी आपल्या नव्या घराच्या ग्रिल आणि रेलिंगच्या कामासाठी दिलेल्या दोन लाख ऐंशी हजार रुपयांमध्ये फसवणूक झाल्याचा आरोप करत रायगड पोलीस अधीक्षकांकडे तक्रार दाखल केली आहे. ठेकेदार दिनू भाटिया याने निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरून काम केल्यावर विरोध करताच पाटील यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्याची गंभीर माहिती समोर आली आहे. ठरले एक, बसवले दुसरेच. पाटील यांच्या म्हणण्यानुसार भाटिया यांच्याशी एक बाय एक स्क्वेअर पाईप, पाच बाय आठ राऊंड पाईप आणि बारा मिलीमीटर ग्लास वापरण्याचे ठरले होते. मात्र प्रत्यक्षात केवळ वीस बाय वीस स्क्वेअर पाईप व अर्धा राऊंड पाईप आणि आठ मिलीमीटर ग्लास वापरून निकृष्ट दर्जाचे काम करण्यात आले. कामाबाबत जाब विचारल्यावर ठेकेदार दिनू भाटिया, सुयोग धुमाळ आणि इतर साथीदारांनी फोन करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या, असा आरोप पाटील यांनी तक्रारीत केला आहे. तसेच त्यांच्या वकील असलेल्या मुलीचा मोबाईल नंबर गैरहेतूने मागण्याचा प्रयत्न केल्याचाही उल्लेख तक्रारीमध्ये आहे. पाटील यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले की, सामान्य नागरिक पोलीस ठाण्यात जाण्यास, तक्रार देण्यास घाबरतात, कारण न्याय मिळेल याची खात्री वाटत नाही. त्यामुळेच अशा ठेकेदारांचे धाडस वाढते आहे. त्यांनी नव्याने आलेल्या रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल मॅडमकडून योग्य न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. या प्रकरणात फसवणूक, धमकी, महिलांच्या सन्मानाशी संबंधित कलमे लावून कठोर कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अशी मागणी पाटील यांनी केली आहे.
मी मनोहर सीताराम पाटील, राहणार वायशेत. मी जे माझ्या घराचं दिनू भाटिया ह्याला जे काम दिलं होतं ते त्यांनी काम कमी दर्जाचं केलं आणि माझी त्याच्यात पूर्णपणे फसवणूक केलं. म्हणजे एक बाय एकची बारी आणि पा आ पाच आठची जी पाईप लावायचा होता तो लावला नाही, त्यांनी तो कमी म्हणजे कमी दर्जाचा लावला. परत रेलिंगच्या काचा पण ज्या होत्या त्या पण बारा एम एम ठरल्या होत्या, त्या त्यांनी आठ ते दहा एम एम लावल्या, त्या पूर्ण कमी दर्जाच्या लावल्या आणि त्यांनी माझ्याकडून पूर्ण पैसे घेऊन बसलेला आहे. आणि तो मला आ, प- महिन्यात काम देणार होता, म्हणजे त्यांनी लिहिलेलं आहे पंचवीस तारखेला काम फायनल देतो, तो आतूनपर्यंत काम काय त्यांनी केलेलं नाही. आणि आतापर्यंत माझी त्यांनी जी फसवणूक केलेली आहे, तर पत्रकार लोकांना माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही न्याय मिळवून द्यावा. पोलीस स्टेशननी पण म- दोन वेळेला कंप्लेंट करायला गेलो तर प- पोयनाड पोलीस स्टेशनला पण दोन तारखेला कंप्लेंट करायला गेलो, त्यावेळेला पण पोलिसांनी तिथे कंप्लेंट घेतली नाही. परत अलिबाग पोलीस स्टेशनला दोन अ, दोन तारखेला गेलो, तिथे पण कंप्लेंट नाही गेलो. परत तीन तारखेला पोयनाड पोलीस स्टेशनला गेलो, तिथे पण माझी कंप्लेंट नाही घेतली. ते बोलले की तुम्ही अ, हा जो अर्ज दिलेला तर हा आमच्याकडे येईल तेव्हा आम्ही बघू, आणि मला तिकडनं परत पाठवलं. मला पोलिसांनी पण ह्या गोष्टीमध्ये न्याय द्यावा. माझी पत्रकार लोकांना आणि पोलीस अ, डिपार्टमेंटला माझी विनंती आहे की मला याच्यात न्याय द्यावा. जो खोटं बोलून माझी जी फसवणूक झालेली आहे, माझे पैसे घेऊन फसवणूक झालेली आहे आणि माझ्या घराची जी तोडफोड झालेली आहे, ते पोलिसांनी येऊन पंचनामा करावा आणि त्याच्यावर कायदेशीर रीतसर कारवाई करावी, माझी एवढी विनंती.